अनंत काळापासून आहे, येशू ख्रिस्त देव आहे, पण तो पृथ्वीवर आला होता. त्याचं ध्येय काय होतं? प्रियांनो, एक लक्षात ठेवा की ही पृथ्वी परमेश्वराने बनवलेलं आहे. जे काय आपण बघतो डोळ्याने, जे आपण बघतो नद्या, झाडं, तारे, सूर्य, चंद्र, या सर्व गोष्टी परमेश्वराने बनवल्या आहे. परमेश्वराने आपल्याला बनवलं आहे. आपण माकडापासून आलो नाहीये. परमेश्वराने आपल्याला बनवलं, त्याच्या रूपामध्ये बनवलं, पवित्र शास्त्र म्हणतं. तर परमेश्वराने पहिलं आदामाला बनवलं, नंतर हवाला बनवलं. आणि परमेश्वराची एक इच्छा होती की मनुष्य जो आहे तो त्याच्या संगतीमध्ये असायला पाहिजे, त्याच्या उपस्थितीमध्ये असायला पाहिजे, त्याच्या आज्ञेमध्ये असायला पाहिजे, त्याच्या बरोबर असला पाहिजे, त्याच्या सहवासात असला पाहिजे. ही परमेश्वराची इच्छा होती. पण प्रियानो, काय झालं? परमेश्वराने आदामाला आज्ञा दिली होती. उत्पत्ती दोन सोळा सतरा. तेव्हा परमेश्वर देवाने आदामाला अशी आज्ञा दिली की बागेतील वाटेल त्या झाडाचं फळ यथेच्छ खा, पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नको. तर प्रियानो, इथं परमेश्वराने आदामाला सांगितलं की तुम्ही सर्व झाडाचे फळ खाऊ शकता, हे सर्व तुमचंच आहे. आणि तेव्हा कोण होतं पृथ्वीवर? कोणीच नव्हतं. तर हे सर्व तुमचंच आहे, पण एक झाडाचं फळ तुम्ही खाऊ नका. प्रियानो, परमेश्वरने जे बनवलं एका रोबोट प्रमाणे आपल्याला बनवलं नाहीये. ही परमेश्वरची इच्छा नाहीये. परमेश्वरने आपल्याला जे आहे निर्णय घेण्यासाठी परमेश्वरने आपल्याला आपल्याला मुभा दिलेली आहे. म्हणून कुठल्याही व्यक्ती आज काय पण करू शकतो. परमेश्वर जे आहे तो वाट्याला येत नाही. पण परमेश्वरने आपल्याला सांगून ठेवलं की आपण हा जर निर्णय घेतला तर त्याचा परिणाम काय होणार आहे, तो निर्णय घेतला त्याचा परिणाम काय होणार आहे, हे परमेश्वर आपल्याला सांगतो. म्हणून परमेश्वराने सांगितलं आदाम आणि नंतर आदाम आणि हवाला सांगितलं असेल की तुम्ही सगळे झाडाचे फळ खा, पण एक झाडाचं फळ खाऊ नका. प्रियानो, काय झालं? हवाने जे आहे ते सैतानाचं ऐकलं, तिने ते फळ खाल्लं आणि तिने त्याच्या पतीला पण दिलेलं आहे. आपण ते वाचूया. उत्पत्ती तीन एक ते चार. सर्प स्त्रीला म्हणाला, तुम्ही खरोखर मरणार नाही, कारण देवाला हे ठाऊक आहे की तुम्ही त्याचे फळ खाता त्याच दिवशी तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही देवासारखे बरे वाईट जाणणारे व्हाल. तर प्रियानो, सैतानाने हवेला फसवलं. काय सांगितलं? तू जर हे फळ खाल्लं तर खाल्लं तर तुम्ही देवासारखे व्हाल, तू देवासारखी व्हाल.
म्हणजे हवाने विचार केला असेल तर आम्ही तर आता देवासारखे होऊ, आम्हाला देवाच्या सानिध्यात राहण्याची आवश्यकता नाहीये, त्याच्या आज्ञामध्ये राहण्याची आवश्यकता नाहीये, त्याच्या खाली राहण्याची आम्हाला आवश्यकता नाही. आम्ही काय पण करू, कारण आम्ही देव होऊन जाईल, आम्ही देवासारखा होऊन जाऊ. प्रियानो, आज हे चाललेलं आहे. का मनुष्य देवा विश्वास ठेवत नाहीये? कारण त्याला वाटतं की तोच देव आहे. त्याला वाटतं की त्याच्या पैशामुळं, त्याच्याकडे जे ज्ञान आहे त्याच्यामुळं, त्याच्याकडे जे संपत्ती आहे त्याच्यामुळं तो काय पण करू शकतो, तो देव आहे, त्याला देवाची आवश्यकता नाहीये. आणि हिथं पण हवा तेच वाटलं की जर मी देव झाले, जर आदाम हवा आम्ही दोघेही देव झालो तर आम्हाला ह्या देवाची आवश्यकता नाही, आम्ही काय पण करू शकेल. आणि त्यामुळं काय झालं, त्यांनी देवाची आज्ञा मोडली. आणि देवाची आज्ञा मोडणे म्हणजे पाप करणे, आणि तिथून पाप या जगामध्ये आलो. तर प्रियानो, जेव्हा आपण जन्म घेतो, या जगामध्ये येतो, आपण पापी म्हणून जन्माला येतो, कारण ते आपल्या डीएनए मध्ये आहे. आणि आपण का पाप करतो? आपण पापी आहे म्हणून पाप करतो. आपण पाप करतो म्हणून पापी नाहीये, पण आपण पापी आहे म्हणून पाप करतो. तर जेव्हा पाप आलं या जगामध्ये तेव्हा मरण आलं, तेव्हा जे आहे आजार आले, तेव्हा शाप आले आणि मनुष्याचं जीवन असह्य होऊन गेलं. आणि तेच आज आपण बघतो आहे. कारण पवित्र शास्त्र रोमकरांस पत्र सहा तेवीस मध्ये म्हटलं आहे, कारण पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपदान आपल्या प्रभू येशूच्या ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. इथे काय म्हटलं आहे? पापाचं वेतन मरण आहे. जेव्हा आपण पाप करतो आपलं जीवन बर्बाद होतं, या पृथ्वीवर जीवन बर्बाद होतं आणि त्यानंतर आपलं जे अनंतकाळचं जीवन आहे ते बर्बाद होऊन जातं. आणि रोमकरांस पत्र तीन तेवीस मध्ये असं म्हटलेलं आहे की कारण सर्वांनीच पाप केलं आहे, ते देवाच्या गौरवाला उणे पडलं आहे. सर्वांनीच पाप केलेलं आहे. कोण असं म्हणू शकत नाही, ओ मी पाप नाही केलेलं आहे, मी खूप चांगला आहे. सर्वांनी पाप केलेलं आहे आणि आपण देवाच्या गौरवाला उणे पडले आहोत. आणि प्रियानो, म्हणून येशू ख्रिस्त जे आहे, येशू ख्रिस्त या पृथ्वीवर आलेला होता, आपल्याला वाचवण्यासाठी आलेला होता, आपल्याला नरकात जाण्यापासून वाचवण्यासाठी आलेला होता, आपल्याला सर्व शापापासून मुक्त करण्यासाठी आला होता, आपल्या सर्व आजारापासून मुक्त करण्यासाठी आलेला होता. हे त्याचं उद्देश होतं येण्याचं.
आणि तुम्हाला माहिती आहे प्रियानो की त्याने आपल्या पापासाठी क्रुसावर त्याने आपला जीव दिला, रक्त सांडले आणि त्याच्या रक्त सांडण्याने जे आपण पाप केले आहेत आणि त्यामुळे ह्या पापामुळं आप-, आपली जी शिक्षा होती ती शिक्षा म्हणजे नरकात जाणे, ही शिक्षा येशू ख्रिस्ताने जी आहे नाहीशी करून टाकलेला आहे. आणि जेव्हा आ-, असा आपण विश्वास ठेवतो तर आपलं तारण होतं, आपलं हे जीवन आशीर्वादित होतं आणि आपण स्वर्गात जातो. गलती करा प-, पत्र अध्याय एक वचन चार, आपण देवपित्याच्या इच्छेप्रमाणे या आताच्या दुष्ट युगातून आपल्याला सोडवण्यास प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या पापाबद्दल स्वतःला दिले. प्रियानो, इथं काय म्हटलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या पापाबद्दल जे पाप आपण केलेलं आहे, जे घाण पाप आपण केलेलं आहे, जो व्यभिचार आपण केलेला आहे, जे शिव्या आपण दिलेल्या आहेत, जे फोन पोर्नोग्राफी आपण बघितलेल्या आहेत, या सर्व पापाबद्दल येशू ख्रिस्ताने जे आहे स्वतःला दिलं, मरण पत्करलं, रक्त सांडलं, आपल्याला नवीन जीवन दिलं. आपल्याला पापाची, जेव्हा आपण असा विश्वास करतो आपल्या पापाची क्षमा होती. तर प्रियानो, त्यासाठी येशू ख्रिस्त या जगात आलेला होता. त्यासाठी येशू ख्रिस्त एक मानव मानव म्हणून या जगात आला होता. आपल्याला वाचवण्यासाठी आलेला होता, आपल्याला पापापासून वाचवण्यासाठी आलेला होता. आणि प्रियानो, जेव्हा आपण विश्वास करतो आपल्या पापाची क्षमा होती आणि आपले आणि देवाचे संबंध जे आहेत ते संबंध चांगले होतात. आपण देवाच्या सानिध्यात आपण चालत जातो. देवाची शांती आपल्या जीवनात येते, देवाचा, देवाचा आनंद आपल्या जीवनात येतो, देवाचं जे देवाचं जे प्रेम आहे ते आपल्या जीवनात येतं. प्रियानो, त्यासाठी येशू ख्रिस्त आलेला होता. आणि हे आपण जेव्हा आपण ख्रिसमस पाळतो आपण याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे की का ख्रिसमस पाळतो आपण? सांता क्लॉससाठी, ख्रिसमस ट्रीसाठी, डेकोरेशनसाठी का आपण ख्रिसमस पाळतो? येशू ख्रिस्तासाठी. आणि ते, तो जो आला आहे मानव म्हणून, त्यामुळे माझं जीवन जे आहे ते बदलून गेलेलं आहे. त्यासाठी आपण ख्रिसमस पाळणं खूप आवश्यक आहे. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.